हॅलो फ्रेंड्स, आज आहे उत्कर्षचा बर्थडे.
हॅपी बर्थडे उत्कर्ष.
हॅपी बर्थडे उत्कर्ष.
Thank you. Thank you.
पहा, उत्कर्षची छोटीशी फ्रेंड सुद्धा आली आहे.
सई आणि बहीण, दोघे बहीण भाऊ तर बघा किती सुंदर तयार झालेत आज. उतू आणि स्वीटू सुद्धा.
उतू थोडासा रुसला होता पण नंतर नॉर्मल झाला.
ते बर्थडेच्या वेळेस त्याला थोडी लहर आली होती.
आणि उतूच्या बर्थडेला तर बघा किती सारे पाहुणे आले, म्हणजे त्याच्या दोन मावशा, आजी, आजोबा. ही आहे निकिता छोटी बहीण आणि ती मीराताई मोठी बहीण. त्यानंतर आमच्या इकडे बसल्या आई सुद्धा बघा किती छान तयार झाल्या. आणि इकडे उत्कर्षची फ्रेंड अवंतिका.
आम्ही सगळेजण तयार झालोय.
आणि श्रीजा, श्रीजा बघा कशी खातीये. श्रीजा काकाकडे बघ, हाय कर.
तिकडे बघ काकांकडे. हाय कर. कर हाय.
हाय नाही. त्यानंतर पप्पा म्हणजे उत्कर्षचे आजोबा. आता उत्कर्षचे अजून खूप सारे फ्रेंड्स बाकी आहे आणि डेकोरेशन कसं झालं ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.
डोरेमॉनचं डेकोरेशन आहे.
Doraemon.
हा, उतूचा टी शर्टचा कलर सुद्धा मॅच झालाय त्यावर, सेम सेम. चला ताई, आता केक आणि ताट दाखवूयात. अजून तर खूप पाहुणे यायचे बाकी आहे, जसं की उत्कर्षचे फ्रेंड, त्यानंतर भाऊजींचे पण येणार आहेत, त्यामुळे आता आम्ही त्यांचा वेट करतोय. मग लवकरच बर्थडेला सुरुवात करू. उत्कर्षचे फ्रेंड सुद्धा आले आहेत आणि आमच्या सुद्धा फ्रेंड्स आले आहेत.
पहा इकडे बसले आहे. ही आहे आयांची मम्मी आणि ही आहे सईची मम्मी.
आमच्या इथे पण खूप फ्रेंड झाल्या आहेत, पूजा, त्यानंतर खूप सारे अशा हो.
आरुची मम्मी. तर आता यांचं सेलिब्रेशन करू. सगळ्यात पहिले केक तर बघा कसा केक आहे, नक्कीच कमेंट करून सांगा.
मामा.
आता मस्तपैकी उत्कर्षला ताट सुद्धा तयार केले. आता ओवाळू, त्यानंतर केक कटिंग करूया. हे बघा.
अरे, पूजा आली आमची फ्रेंड. हाय.
चला आता मस्तपैकी केक कट करायचा आहे.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Utkarsh. Happy birthday to you. God bless you.
हॅलो फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, आम्हाला किती गिफ्ट मिळाले बा. हे बी मिळाले, हे पण मिळालं, हे पण मिळालं, हे पण मिळालं, हे पण.
मिळालं आणि हे पण मिळालं.
त्यामध्ये चार्जिंगला लावलेला
हे पण मिळालं.
येते मम्मी.
ते पण मिळालं. तुम्ही पण मला गिफ्ट पाठवा.
तुझा बर्थडे तर खूप छान सेलिब्रेशन झालं आणि त्याला खूप सारे गिफ्ट सुद्धा आले. आणि आम्ही जेवणाला काय मेनू बनवला होता?
आम्ही आज दाल पकवान बनवलं होतं, सर्वांचं फेवरेट.
हो.
दोन बहिणी आल्या, तिची मुलगी प्लस आई पप्पा, नंतर मानसीची भाऊजी. खूप मज्जा आली छान बर्थडे पण सेलिब्रेशन मस्त झालं.
खूप मजा.
आणि तुझे सगळे फ्रेंड्सनी सगळ्यांनी तुला खूप छान छान गिफ्ट्स पण आणून दिले.
तर आणि तू गिफ्टच खेळतोय बघा सध्या. एक खेळतोय रिकामा.
हो. दाखव दादा, काय आलं रे? कंपॉस.
खूप छान वाटलं, कारण की आता स्वीटूचा बर्थडे झाला, उतूचा झाला, आता कोणाचे आहे?
आता कोणाचं? माझंच आहे आता
आता ताईचा आहे, माझा आहे. तर कसं वाटलं तुम्हाला बर्थडे सेलिब्रेशन? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.